आहे, अंगणवाडीचा पगार असेल, आशांचा पगार असेल, हे सर्व लोकांचे पगार वाढवला गावित साहेब. शिक्षकांची पेन्शन योजना असेल, गावित साहेब. प्रत्येक ठिकाणी गावित साहेब. आणि आता का नको? आणि सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला गावित साहेबांची गरज आहे. आणि म्हणून मित्रांनो, एक निश्चय करा की संपूर्ण दिंडोरी लोकसभेमध्ये आपण सर्वांनी कामाला लागा. आपल्याकडे कार्यकर्त्यांची फळी आहे, मग ती तुमची पेठची असेल, दिंडोरीची असेल, सुरगाण्याची असेल, कळवणची असेल, चांदवडची असेल, ह्या ठिकाणी आपल्याकडे कार्यकर्त्यांची फळी आहे. यांना आमची विनंती आहे, आपण जी पहिली फेरी मारली दिंडोरी मतदारसंघामध्ये, त्यावेळेस आपण बघितलं उमेदवाराच पत्रिका वाटतात, प्रमुख 5 लोक, कोणी एखादा तिथं कार्यकर्ता मेळावा नाही, एखादी सभा नाही. तुम्हाला माहीत आहे गावित साहेबांची हाक जर एकदा दिली तर ही पब्लिक जमू शकते. आणि म्हणून मित्रांनो, आमची हक्काची मतं आहेत, त्यात तुम्हाला थोडी टाकायची आहेत आणि तुमचे प्रश्न आमचे प्रश्न घेऊन हा संपूर्ण मतदारसंघ शेतकऱ्यांचा, मजुरांचा, सर्व कष्टकऱ्यांचा जर भलं करायचं असेल तर गावित साहेबाशिवाय पर्याय नाही आणि ते आपण करावं. आणि वरिष्ठांना माझी विनंती आहे, मग ते डॉक्टर कराड साहेब असतील किंवा नारकर साहेब असतील, यांना माझी विनंती आहे, अजून वेळ गेलेली नाही, तुम्ही वरिष्ठांशी बोला, अजून आपल्याकडे 1 महिना आहे. आणि आपलं जसं आता तुतारी ती 6 महिन्यापूर्वी चिन्ह आलं, आपलं चिन्ह जरी बदललं एखादं तर ते आता सोशल मीडियावरती कसं लवकर जाईल याचं काही तुम्हाला सगळ्यांना ज्ञान आहे. आणि म्हणून इथं निशाणी कुठलीही असो, परंतु जर समजा गावित साहेबांचं नाव असलं तर ही लोकसभा अतिशय सोपी आहे. थोडं दुखणं आपण करून ठेवलेलं आहे. पहिला टप्पा जो होता अशी ते मुसंडी मारली होती की गावित साहेबांना तिकीट मिळणार, 12 वाजेपर्यंत गावित साहेबांचं नाव आलं, 4 वाजता साहेबांचं नाव बदललं. का हे कोणी बदललं? थोडी शंका वाटते, काही कोणी केलं का? विकास आघाडीच्या कोणी नेत्यांनी केलं का? की आपलं कोणी काही मध्ये काड्या घातल्या का? तर ही चुकीची गोष्ट आहे. ज्या माणसाने अहोरात्र कष्ट केला, आम्ही सुद्धा काही 10-10 वर्ष पार्ट्या सोडल्या, परंतु आम्हाला विचार आला की शेवटी आम्ही आमचा गुरु आहे, ज्या गुरुनी ज्ञान दिलं, जनार्दनचा जन भोये साहेब केलं, हे आम्ही जाणलं आणि म्हणून परत विचार केला आणि गावित साहेबांच्या कामाला लागलो. ह्या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, हे सर्व कार्यकर्ते एक जिद्दीने साहेबांना सांगतात की तुम्ही उमेदवारी करा. आणि मग आपण का असा निर्णय घ्यावा? आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण हे सर्व निर्णय जे कोणी आतापर्यंत झाले असतील ते पुन्हा एकदा हे सर्व लोक एकत्र करावे आणि शक्यतो आघाडी करून तिकीट जर मिळालं तर तो प्रयत्न करावा, अन्यथा हा निश्चय आमचा झालेला आहे. आम्ही उमेदवारी करणार म्हणजे करणार हे निश्चित. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो.
यानंतर आपल्या कळवण तालुक्यातील अभोणा येथील कार्यकर्ते माननीय शेखर जोशी साहेब आपणास मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मान्य व्यासपीठ अध्यक्ष साहेब, समोर जमलेले माझे बंधू भगिनी, वेळेचा अभाव तर दिलेलाच आहे, पण ज्या ज्या वेळेस आंदोलन, मोर्चा किंवा सर्वसामान्य माणसाचा प्रश्न जर असेल घेऊन निघणारा माणूस म्हटलं तर JP Gavit. अगदी पूर्ण भारतात हे नाव प्रसिद्ध आहे किंवा मोर्चा आणि ही ताकद फक्त यांच्यामध्ये. आता साधं वृद्ध माणसांचं पेन्शनचं 1500 रुपये फक्त या आंदोलनामुळे झालं. त्याच्यानंतर आशा सेविकांचे पगार वाढले. तुमचं वन अधिकार कायदा ह्या माणसांनी लोकसभेत तो पारित करून घेतला. एवढ्या सगळ्या गोष्टी असतात. आता आम्ही मागच्याच महिन्यात याचं आता भोईंनी सांगितलं, जनार्दन भोईंनी, पाण्याच्या प्रश्नासंदर्भात जे नदीकाठचे म्हणजे धरणात ज्यांच्या लाभक्षेत्रात जमिनी गेलेल्या आहेत त्यांना पिण्याला पाणी ठेवत नाही, तुम्ही सगळं पाणी घालून येतात. गावित साहेबांना फोन केला, आम्ही कलेक्टर्स ऑफिसला गेलो तेव्हा ते थोडंफार पाणी त्यांना वाचलं, नाही तर त्या गावांना टँकरने पाणी द्यायचा प्रश्न आला होता. ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचं पुनर्वसन झालं नाही आणि त्यांनाच ते विचारतात पाण्याचं काय म्हणे तुमचं, आम्ही टँकर देऊ, तुमची पाण्याची मागणी नाही. म्हणजे जेव्हाही काही भानगड आली तेव्हा आम्ही गावित साहेबांना फोन करायचा, गावित साहेबांना सांगायचं कमिशनरकडे चला, पोलीस अधिकाऱ्याकडे चला, कलेक्टरकडे चला. गावित साहेब तिथून उठले अलंगून आले नाशिक, आले कळवण. म्हणजे त्या माणसाला काही दुसरा व्यापच नाही का? पण सर्वसामान्य जनतेच्या हक्काकरता लढणारा एक माणूस आहे आणि त्या माणसाच्या पाठीशी आपण खंबीर आहातच. म्हणून ही साक्ष ही सगळी ही जे आज लोक इथे जमलेले आहेत हे साहेबांचे खंदे कार्यकर्ते समर्थक उन्हातानात इथे स्वतःच्या भाकरी बांधून येणं हे सोपं नाहीये, हे कोणत्याही नेत्याला जमणार नाही आणि त्यांच्याकडून होणार नाही. पण मी शब्द देतो वेळेअभावी गावित साहेबांच्याच मागे आमचं पूर्ण मिशन राहील आणि गावित साहेबांनाच पूर्ण सहकार्य दिलं जाईल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
नंतर दिंडोरीचे कार्यकर्ते रमेश चौधरी यांनी 5 मिनिटात त्यांचं मार्गदर्शन करायचं आहे असं मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या सभेचे अध्यक्ष आणि मंचावरील सर्वच उपस्थित कॉम्रेड उदय नारकर, डॉक्टर कराड, किसन गुजर आणि सर्व संघटनांचे पदाधिकारी, मित्रांनो, आज ही आपण शेतकरी संवाद सभा का घेतोय याचं मुख्य कारण म्हणजे आज लोकसभेचं इलेक्शनचं वारं चालू झालं आणि ह्या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांना कधी शेतकऱ्याच्या प्रश्नाचं येऊन पडलं नाही आणि त्या लोकसभेत पाठवून त्यांचं काय होणार? अरे असा कार्यकर्ता, असा खासदार निवडून गेला पाहिजे का ह्या दिंडोरी मतदारसंघामधील शेतकरी असेल, कामगार असेल, मजूर असेल, यांचा बुलंद आवाज हा दिल्लीच्या तख्तामध्ये, दिल्लीच्या लोकसभेमध्ये आवाज उठवणारा खासदार त्या ठिकाणी गेला पाहिजे. नुसतं कमिशनवर 10-10% कमिशन घेऊन आणि 5 वर्ष कमिशन जमा करून घर भरणारा खासदार दिल्लीमध्ये जाणार नाही. आणि ह्या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रश्नासंदर्भात रात्री बेरात्री निम्या रात्री एखाद्या शेतकऱ्यावर जर अन्याय झाला, एखाद्या मजुरावर अन्याय झाला तर कॉम्रेड गावित या ठिकाणी हजर राहतात. असाच नेता आणि असाच खासदार दिल्लीच्या तख्तामध्ये गेल्याशिवाय या दिंडोरी मतदारसंघातील जनतेचे प्रश्न हे मार्गी लागणार नाहीत. माझं सांगणं आहे इंडिया आघाडीच्या नेत्यांना, बाबा रे पहिलीचं पोरग बेडला बसून जमणार नाही. अरे ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या नेत्यांनी 50 वर्षे स्वतःच्या प्रपंचाकडे, स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष न देता या मतदारसंघातील माझ्या फाटक्या माई बहिणीच्या आश्रयाला उभा राहून त्यांना आश्रय देणारा आणि त्यांना न्याय मिळवून देणारा हाच खासदार दिल्लीमध्ये गेला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे, बाबा वेळ गेली नाही, वेळेत विचार करा. उगाच लंगड्या घोडं हे चांगल्या घोड्याची शर्यत शिकू शकत नाही. म्हणून या ठिकाणी या मतदारसंघातून शेतकऱ्याचा वाली, कामगाराचा वाली, मजुरांचा वाली आणि यांचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर कॉम्रेड गावित हेच लोकसभेमध्ये खासदार असले पाहिजे, उमेदवार असले पाहिजे. तुम्ही एकदा चान्स देऊन बघा. इथं समोर बसलेला माझा फाटका माणूस रात्रीचा दिवस करेल, ऊन पाहणार नाही, थंडी पाहणार नाही आणि गावित साहेबांसाठी पूर्ण 9.5 तालुके पायपीट करून गावित साहेबांना निवडून आणल्याशिवाय हा माझा फाटका कार्यकर्ता शांत बसणार नाही. म्हणून इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांना, पुढाऱ्यांना माझी विनंती आहे, बाबा रे उगाच स्वतःच्या पायावर दगड पाडून घेऊ नका. आणखीन वेळ गेली नाही, विचार करून विद्यमान खासदार आणि केंद्रामध्ये शेतकऱ्याच्या विरोधात कायदे करणार हे सरकार आणि यांचा उमेदवार जर खाली खेचायचा असेल तर कॉम्रेड गावितशिवाय पर्याय नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे.
जाता जाता एकच विनंती करेन मित्रांनो, साहेबांना उमेदवारी मिळो अथवा ना मिळो, साहेब जर उमेदवार झाले तर रात्रीचा दिवस करून साहेबांसाठी तन मन धनाने ही सर्व जनता साहेबांच्या पाठीशी उभी राहील आणि नक्कीच गावित साहेबांना लोकसभेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.
यानंतर सुरगाणा तालुक्यातील कार्यकर्ते सुभाष चौधरी हे 5 मिनिटात त्यांचं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
या सभेवरील सर्व व्यासपीठ, सभेचे अध्यक्ष आणि उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज लोकसभेच्या इलेक्शनचं सर्व वारं वाहत आहे आणि ह्या वाऱ्यामध्ये आपण पण सामील झालोय. मित्र हो.